Hi everyone, Doctor Jay Mehta from Mumbai. आपल्या आजच्या व्हिडिओत लोकांना I V एफची ट्रीटमेंट करण्यासाठी किती कॉस्ट लागणार, फायनान्शियली क्या हिशोबाने रेडी असायला पाहिजे ते सगळं डिस्कस करणार. ऑलराईट, प्लीज एक गोष्ट लक्षात ठेवा, I V एफच्या इंडस्ट्रीमध्ये भयंकर मार्केटिंग लोक करतात, बरोबर? म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या ऑफर्स, टी व्हीवर ॲड्स, न्यूजपेपरमध्ये ॲड्स, बरोबर, रेल्वे स्टेशनवर ॲड्स, हे सगळं तुम्हाला पाहायला भेटणार. त्याच्या अतिरिक्त okay Google ads, Facebook ads हे सगळंच तुम्हाला दिसणार. असं सिच्युएशनमध्ये ॲज अ पेशंट खूप लोक ऑफर्स देतात, you know आमच्या ठिकाणी I V एफच्या कॉस्ट आहे तीस हजार रुपये, त्याच्या कॉस्ट ऑफ इंजेक्शन्स आणि टॅबलेट्स एक्स्ट्रा, ओके, आणि डिस्क्लेमर, असं म्हणून खूप बऱ्यापैकी लोक ऑफर्स देतात. खूप लोकांचे असे ऑफर्स असतात की तुम्ही तीन सायकल के पॅकेज घेऊ शकता. आता ते तीन सायकलच्या पॅकेज तुम्ही घेतल्यावर एक लाख ऐंशी हजार रुपयाच्या तीन सायकलच्या पॅकेज, त्याच्यात आम्ही तुम्हाला दहा टक्केच्या डिस्काउंट देणार जर तुम्ही लवकर रजिस्ट्रेशन केलं तर. ऑलराईट, असं सगळं मार्केटिंग टॅक्टिक्स ह्या इंडस्ट्रीमध्ये खूप कॉमन आहे. आणि ह्या मार्केटिंग टॅक्टिक्समध्ये पेशंटने कसं डिसिजन घ्यावं ती गोष्ट लक्षात ठेवणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. Alright, so let me explain. प्रत्येक क्लिनिक असं करत नाही, that's the most important thing. खूप असे डॉक्टर्स आहे जे भयंकर एथिकल आहे, जेन्युइन आहे आणि फक्त ट्रीटमेंटचे पैसे घेतात. ऑन अन ॲव्हरेज तुम्ही जर इंडियामध्ये I V F सायकलचं कॉस्ट बघितलं एका सायकलचं, okay, per cycle, alright, on an average cost असणार आहे टू लॅक रुपीज. आता ह्या कॉस्टमध्ये मी काय इन्क्लूड केलेलं आहे? ह्या कॉस्टमध्ये डॉक्टरची फीस, ह्या कॉस्टमध्ये ड्रग्ज अँड इंजेक्शन्स, ह्या कॉस्टमध्ये एम्ब्रिओ फ्रीजिंगचा खर्च, ओके, ह्या कॉस्टमध्ये लोक हे सांगत नाही पण ह्या कॉस्टमध्ये एम्ब्रिओ ट्रान्सफर म्हणजे बाळाला आतमध्ये सोडणं आणि एग पिकअप, ओके. त्याच्यावर कधी कधी तुम्हाला एक्स्ट्रा खर्च नॉर्मली ब्लड टेस्टचा लागू शकतो, because हे सगळं ब्लड टेस्ट लोक लॅबोरेटरीमध्ये करवतात. आणि त्याच्यावर जर तुम्हाला काही ॲडिशनल प्रोसिजर लागलं त्याचे कॉस्टिंग एक्स्ट्रा असतात. ओके, टिपिकली लोक काय सांगतात की ड्रग आणि इंजेक्शनच्या कॉस्ट किती लागतील बाबा तुम्हाला मिनिमम, जर कोणी तुम्हाला तीस हजार मध्ये I V F offer करत आहे, सपोज हे ऑफरच आहे, तर तुम्हाला तो सांगणार की नाही तुम्हाला इंजेक्शनच्या कॉस्ट आहे सपोज एटी थाउजंड किंवा नाईन्टी थाउजंड, बरोबर. तो तुम्हाला सांगणार की तुम्ही तीन सायकलचं पॅकेज घेणार, ती गोष्ट बरोबर, तुमच्यामध्ये प्रत्येक सायकलमध्ये कॉस्ट ऑफ इंजेक्शन जे आम्हाला लागतील ते कॉस्ट ऑफ इंजेक्शन आहे मानून चला फॉर्टी थाउजंड रुपीज. आणि त्याच्यात कंडिशन काय असते असं सिच्युएशनमध्ये, कंडिशन असं असतो की तुम्हाला कंपल्सरी इंजेक्शन्स आमच्याकडनंच घ्यावं लागतील, Injection compulsory from clinic. All right, ती गोष्ट कंपल्सरी असते. बऱ्यापैकी मार्केटिंग क्लिनिक्स ज्या लोकांचे वेगवेगळ्या पन्नास ब्रांचेस असतात, दहा ब्रांचेस असतात, ते सगळं असं काय टॅक्टिक्स बनवून पेशंटला ग्रॅब करून कोशिश करतात, कारण की ते सगळे लोक करतात फ्री ओपीडी, बरोबर? तुमचे ओपीडी फ्रीमध्ये होऊन जाणार, तुमचे टेस्टिंग फ्रीमध्ये होऊन जाणार, तुम्ही फक्त ट्रीटमेंट करण्यासाठी या. असं सिच्युएशनमध्ये पेशंटनी खूप दिमाग लावायला पाहिजे. ओके, हे काय तुम्ही किटकॅट विकत घेत नाही, हे काय तुम्ही टीव्ही विकत घेत नाही की दिवाळीचा सेल लागलाय आणि तुम्ही टीव्ही तुम्हाला टीव्हीवर पंचवीस टक्के ऑफ भेटलाय, बरोबर? मला माहित आहे हे ट्रीटमेंट एक्सपेन्सिव्ह आहे, पण ॲज अ पेशंट ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ऑन अन ॲव्हरेज ट्रीटमेंट करण्याचा खर्च असतो दोन लाख रुपये ॲव्हरेज. ह्याच्यात मी फ्रीजिंगचा पण कॉस्ट इन्क्लूड केलेला आहे, ह्याच्यात मी ड्रग इंजेक्शन पण इन्क्लूड केलं आहे, doctor fee, egg pickup, embryo transfer सगळं इन्क्लुडिंग करून तुम्हाला सांगतोय. थोडेफार कधी कधी कुठलं तुम्ही चॅरिटेबलमध्ये केल्यावर थोडेफार पैसे कमी होऊ शकते, कुठलं काय तुम्ही एकदम भयंकर एक्सपर्ट डॉक्टरकडे गेल्यावर त्यांचे ब्रँडिंग जास्त असल्यावर त्यांचे पैसे थोडेफार जास्त होऊ शकते. तसं काय फाय टू टेन पर्सेंट व्हेरिएशनमध्ये काय जास्त फरक पडणार नाही, but as a patient this is the minimum amount ते तुम्हाला रेडी असायला पाहिजे. कारण की लोक काय करतात, अगोदर तुम्हाला तीस हजार सांगितलं, तुम्ही ट्रीटमेंटची नोंदणी केली, त्याच्यानंतर तुम्हाला नंतर सांगणार की आता तुमचे ऐंशी हजार लागतील इंजेक्शनचे, आता तुमचे फ्रीजिंगचे पण आहे बाबा पंधरा हजार रुपये, आता आम्ही तुमचे एम्ब्रियो ट्रान्सफरचे पण घेणार पंधरा हजार रुपये. असं करून हिडन कॉस्ट ह्या ट्रीटमेंटमध्ये लोक खूप ठेवतात. Okay, so as an intelligent patient hidden cost you should avoid. As an intelligent patient तुम्ही ट्रीटमेंट चालू करण्याच्या वेळेस तुम्हाला तुमच्या डॉक्टरकडने हे सगळं हिडन कॉस्टची माहिती, ड्रग्सची माहिती, फ्रीजिंगची माहिती, डॉक्टर, एग पिकअप, सगळ्या फीसची माहिती लिहून घ्यायला पाहिजे. कुठले पण इंटेलिजंट डॉक्टर, एथिकल डॉक्टर आणि छान डॉक्टर, नव्याण्णव टक्के डॉक्टर छान असतात. ओके, ते सगळीच लोक तुम्हाला पूर्ण प्रोटोकॉल समजावून आणि लिहून सांगणार, सो that तुम्ही तुमचे फायनान्शियल अरेंजमेंट छान प्रमाणे करू शकणार. आता बघा, मार्केटिंग कसं पण असू द्या, थोडीफार लोक तर वेडीच लोक असतात, बरोबर की नाही? त्या लोकांना तुम्ही काही इम्प्रूव्ह करू शकणार नाही. ते पेशंट असं मार्केटिंगमध्ये ट्रॅप झाला तर तो पेशंट वेडा आहे, पण तुम्ही वेडे नाही. तुम्हाला हे सगळं लक्षात ठेवायला पाहिजे, म्हणून हे व्हिडिओमध्ये एवढी क्लॅरिटी देऊन मी सगळं सांगितलं आहे. ह्याच्यावर काही पण क्वेश्चन असल्यावर तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता, मी किंवा माझे टीम मेंबर्स तुम्हाला आन्सर देतील. Thank you so much.
Friends, we are available for consulting in Bombay, Indore, Ahmedabad and Bangalore. Bombay is our primary location. All appointment numbers are mentioned in the description. If anyone is genuinely interested, they may contact the hospitals for the same.